मित्रांनो, दर अमावस्येने पौर्णिमेला प्रकाशित होणारा हा ब्रह्मांडनायक बाळूमामा पेपर तुम्हाला घरपोच पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
हां, बोला की.
मग तुमचा जन्म झाला, त्यांचं जे काय सांसारिक आयुष्य होतं ते समजलं. संगीताचा प्रवास त्यांचा कसा झाला, भजनाचा प्रवास कसा झाला, कुठं कुठे त्यांनी मैफिली गाजवल्या ह्या तुला ऐकिवात आहेत का?
त्यांचं hattaragi ला म्हणजे हरिकाकांच्या तिथं गोकुळाष्टमीचा उत्सव दरवर्षी असतो. म्हणजे हरिकाका ज्यावेळी होते त्यावेळीपासून जसं बाळूमामा तसंच ते हरिकाका पण, पण तिथंही त्यांची मर्जी होती तेवढीच.
हां.
तिथं हरिकाकांच्या समोर त्यांनी बऱ्याच वेळा भजन केलेलं आहे.
मामांची आणि हरेकाकांची भेट झालेली आहे त्या काळात, दोन गुरूंची भेट झालेली आहे आणि त्यावेळेचा किस्सासुद्धा एक आहे, तो आता आपण नंतर बघूया.
झालेले झाले दोन गुरूंची. हां
पण मामांची आणि हरिकाकांची ही भेट त्यावेळी झालेली आहे.
हां, झालेले.
तसं दत्तामामासुद्धा तिकडे जात होते. आणखीन कुठं भजनाचे?
हो, शंकेश्वरला ते सप्ताह असायचा त्यावेळीच गोकुळाष्टमीच्या दरम्यान.
हां हां हां
त्यावेळी तिथं ते वसंतराव नाईक, आप्पासाहेब देशपांडे असे बरीच मंडळी त्यावेळी असायची तिथं.
हां.
मग त्या त्या सप्त्याला जायचे.
बरं.
हरिवडेर ह्या भागात तरी असं कुठेही चुकलेलं नाही. म्हणजे जिथं जिथं
तू किती वर्षाचा असताना वडिलांचं निधन झालं?
12 12 संपून 13 लागलं होतं.
12 वर्षापर्यंत तुला वडिलांचा सहवास लाभला. वडिलांचा स्वभाव कसा होता? आता महत्त्वाचं म्हणजे काय, आमच्या भागात ह्या हनुनाळ, शेंद्रे, औरनाळ, मतेवडे ह्या एवढ्या सगळ्या गडहिंग्लजच्या भागात, गडहिंग्लजच्या दक्षिण भागामध्ये जे काय आपले हे परिसर आहे, शेंद्रे, औरनाळ, हनुनाळ, मतेवडे ह्या सगळ्या भागात आम्ही सगळेजण दत्तामामांच्याकडं एक गुरुस्थानी म्हणून बघतो आहे. कारण आम्ही ज्यांना गुरु करतो त्यांचे गुरु ते आहेत, म्हणजे गुरुचे गुरु आहेत असं आम्ही बघतो आहे. तर मग ह्यांनी दत्तामामांना तू 12 वर्ष झालं अनुभवलास, दत्तामामा घरात होते, कसा होता त्यांचा स्वभाव, कसा काय?
रागीट होता असं सगळेच म्हणतात आणि मला तसा एकदा दोनदा अनुभव पण आला आहे.
तुला मार खाल्लायस का नाही?
मार एकदा मी खाता खाता चुकवला, पळून गेलो.
चुकवलास? काय झालं तर?
असंच काहीतरी खाण्यावरनं, लहान होतो, वेळेत जेवायला बोलवलं की यायचं नाही, काय नाही, कुठे खेळत बसायचं.
बरं
अशातनं ते
बरं.
हातात चिमटा असा काहीतरी होता, ते असं फेकले.
चिमटा? हां. आमचे वडील पण यायचे होते त्या.
हो होय. तुमचे वडील कायम हां शनिवार रविवारचा अर्धा दिवस त्यांचा इथंच जायचा, आमच्या घरीच जायचं
इथंच जायचं. बरं. म्हणजे तपासण्यासाठी येत होते?
तपासणीला. होय, ते काय पेशंट असो नाही असो, पण ते प्रेमाखातीर दर रविवारी ते ते येणार आहेत म्हटलं की 9ला इथं चहा आमचा तयार असायचा.
हां हां. बरोबर.
मला अजूनही आठवतं बरोबर त्या वडिलांचं ते हे कार्य करायचं होतं ह्याला वाडीला.
हां, वाडीला. हो हो, त्यावेळी आले ते.
पप्पांच्याबरोबर मी गेलो होतो तिथं.
हो हो, 89.
<laughs> काय हां, 89ला काय 89ला तिथं गेलो होतो मी.
89.
आणि हे पप्पांच्याबरोबर इथं एकदा सुद्धा आलेलं मला आठवतं आहे. तुम्ही दोघं टायर फिरवत तिकडं आमच्या घराकडे येतात ते सुद्धा आठवते मला. हे नंतरच आहे तुमचं सगळं. पण मला सांग तुझ्या आता कसं तुमच्या घरी आता कोण कोण आहे आणि तुझे सांगीतिक प्रवास कसा काय झाला?
घरी आता आम्ही 5 जण, पत्नी, भाऊ, 2 मुलं.
संगीताचं तू कोणाकडनं संगीत शिक्षण घेतलंस?
संगीताचं जसं सुरुवात होताना गावातून गुरुजींच्या, परीट गुरुजींच्याकडनं सुरुवात झाली आणि नंतर मग आपले तांदवाडीचे कुंभार गुरुजी आहेत त्यांच्याकडे मी 1997 आणि 98ला 2 वर्ष जाऊन असं महिन्यातून 8 दिवस 15 दिवस जाऊन शिकलो.
बरोबर.
म्हणजे ती पण व्यक्ती सेवेधारीच म्हणायला हरकत नाही.
दत्तामामांनी शिष्य कोणाकोणाला करून घेतलं? शिष्य दत्तामामांचे कोण कोण आहेत आता इथं गडहिंग्लज हनुमानामध्ये किंवा ह्या परिसरात?
हां, तसं आता परीट गुरुजी आहे, इंदू अक्का होत्या, इंदू अक्का वारल्या आणि भीमा पाटील म्हणून होते,
हां, बरं. भीमराव पाटील गजवणेकर.
भीमराव पाटील, नाही नाही इथं हनुमानाचे ते आमचे वीरभद्रांना ते जया फालोंडे म्हणून होते, असे ठराविक होते.
हां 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 हां.
निंगोंडा पाटील ते आहेत अजून.
तू स्वतः फक्त एकदाच त्यांचं भजन ऐकलंस?
एक चाल ऐकली, भजन नाही, कीर्तनात फक्त एक चाल, बहुतेक ते गोकुळाष्टमीच्या वेळी ते पण खाली बसून म्हटले, उभारून त्यांना होत नव्हतं, खाली म्हणजे जया फालोंडा पेटे असायचे ते, आणि तिथं बसून एक चाल शेवटची म्हटलेली भोजने महाराजांच्या कीर्तनात, तेवढं मी ऐकलं आहे.
चाल ऐकलास फक्त? बरं. बरं.
सुरुवातीची चाल म्हटली तर ती त्यांनी पडदीप रागातच नाही.
हां, त्यांचा पडदीप राग, खंबावती, भूप हा म्हणजे ते पेटंट असायचा, त्यामध्ये त्यांचा त्यांचा भारदस्तपणा दिसायचा.
पडदीप रागातले. हां.
गुरु म्हटलं की त्यामध्ये प्रकार आला. काही साधे गुरु आहेत, काही श्री गुरु आहेत, काही sadguru आहेत आणि जगद्गुरू. जगद्गुरू हे तिघच होऊन गेलेत.
बरं.
आद्य जगद्गुरू शंकराचार्य,
हां हां
कृष्णम वंदे जगद्गुरुम, वसुदेव सुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरुम.
हां.
भगवान श्रीकृष्ण एक जगद्गुरू आणि जगद्गुरू तुकोबाराय आहे. हे जगद्गुरू तिघच होऊन गेले, त्याच्यानंतर कोणी झाले नाही.
बरं.
पण गुरु श्री गुरु भरपूर आहेत, sadguru भरपूर आहेत आणि गुरु म्हणणारे भरपूर आहेत. एखादा व्यसन शिकवणारा सुद्धा गुरुच आहे.
गुरुच असतो.
हां, हे गुरुतले प्रकार आहेत. पण परमगुरू, परात्पर गुरु असे गुरुमध्ये प्रकार पडतात. काही संसार करून संन्यास घेतलेले असतात त्यांनाही गुरु म्हटलेलं आहे. काही निव्वळ ब्रह्मचारी राहून संन्यास ग्रहण केलेले आहेत ते गुरु आहेत, जे शंकराचार्य वगैरे असं त्या असा तो गुरुमधला प्रकार आपल्याला पाहायला मिळतोय.
तो अध्यात्माचं थोडंफार तुला हे आहे. मला सांग व्यासांच्या विषयी सांग. गुरुपौर्णिमा आपण व्यासांची गुरुपौर्णिमा म्हणतो तसं काय?
आता जे व्यासोच्छिष्ट जगत्त्रयम असं म्हटलेलं आहे, म्हणजे व्यासांच्या मुखातनं जे बाहेर पडलं तो वेदच बाहेर पडला, वेदमुखातनं बोलल्यासारखंच आहे.
हां.
तर व्यासांचे शिष्य, व्यासांचा मुलगा हा शुकमुनी, जे आईच्या गर्भामध्ये 12 वर्ष राहिले ते शुकमुनी. पण ते बापाला मुलगा चढच होता, कारण शुकमुनी हे आईच्या गर्भातून 12 वर्ष बाहेर आले नाहीत. ह्या बाहेरचा संसाराचा जो मायेचा वारा आहे तो लागेल आणि मी या संसारात अडकेन आणि परत मग पुनरपि जननम पुनरपि मरणम ह्यात मी अडकेन, म्हणून तो घाबरून आला नाही. पण त्याने देवाने त्याला आश्वासन दिलं, तुला काही होणार नाही, तू बाहेर ये म्हणून, भगवान श्रीकृष्णाने. मग ते गर्भातून बाहेर आले आणि आले ते नागवीच पळाले, कारण त्यांना पाठीमागे बघितलं नाही त्याने संसाराकडे. आणि हे असं करत असताना ते एका तळ्यावरून जात असताना, म्हणजे तळं म्हणण्यापेक्षा त्या सरोवरच्या काठानं जात असताना काही स्त्रिया तिथं आंघोळ करत होत्या. पण शुकमुनी पुढं जात गेल्यानंतर त्या स्त्रियांना काही लाज वाटली नाही, पण पाठीमागं ते व्यास येत होते, त्याचे वडील, थांब शुका थांब शुका म्हणून. जोपर्यंत त्या स्त्रियापर्यंत आले नव्हत्या, ते आले नव्हते, तोपर्यंत ते झाडंसुद्धा ओत देत होते. थांब शुका म्हटलं की ते झाडंसुद्धा ओत देत होते. पण ज्यावेळी ते त्या सरोवरच्या काठावर आले, शुकमुनी पुढे चाललेत, पाठीमागं व्यास आहेत, ते व्यासांना बघितल्यावर त्या स्त्रियांनी आपले वस्त्र सावरले आणि तिथं त्यांना थोडासा गर्व किंवा अहमपणा थोडासा वाटला की एवढा 12 वर्षाचा माझा मुलगा नग्न अवस्थेत पळाला, त्याला बघून याला लाज वाटली नाही, पण मी माझ्या अंगावर कपडे सगळ्यांनी ह्यांना लाज वाटायची कारण काय, थोडंसं त्यांच्यामध्ये. आणि त्यावेळी झाडं ओ द्यायची थांबली. शुकमुनी पुढे निघून गेले. मग त्या स्त्रियांना त्यांनी विचारलं शुकाने, व्यासाने, की तो माझा मुलगा असा एवढ्या तरुण मुलगा गेला, त्याला तुम्ही लाजला नाही, पण मला बघितल्यावर तुम्ही लाजला का? ते म्हणाले त्याच्याजवळ लाजच नव्हते, त्यामुळे आम्हाला लाजायचं कारणच नाही. तुम्ही मात्र कपडे घालून आलाय म्हणजे तुमच्याजवळ लाज आहे म्हणून आम्हीच लाजलो, असा किस्सा आहे. पण व्यास हे जे आहेत हे भगवान विष्णूंचा अवतारच आहेत. कारण व्यास होते म्हणून आम्हाला सगळं जे वेदाचं जे आहे किंवा संस्कृत जी आता जे सगळे ग्रंथ आहेत ते त्यांच्यामुळेच आपल्याला उपलब्ध झाले.
सृष्टी निर्माण झाली, पण एक गुरुचं ज्ञान पाहिजे होतं.
हां,
माणसाला जगण्यासाठी जगायचं कसं, ह्या बाकी सगळ्या गोष्टी सगळं जे काय आलंय ते आता आपण व्यासोच्छिष्ट म्हटलं असतं. व्यासाने उष्ट केलेलं आता आपण सगळे जे कर्म चांगलं जे काय करतोय ते.
होय. म्हणून आता गुरु म्हणून जर आता जर आपल्याला मानायचं असेल तर व्यासांचाच आपल्याला आधार घेतला पाहिजे. म्हणजे आद्य गुरु जर असेल तर व्यास आहेत.
व्यास दत्तामामांना त्या भागात एवढ्या मोठ्या गुरुस्थानी आम्ही मानतोय आणि त्यांचा वारसा तू पुढे चालवायला आलास. संगीताचं चांगलं ज्ञान आहे. ताल तुझा एकदम मी ऐकला, ताल एकदम गच्च आहे. ताल अजिबात तालात इकडे तिकडे होणार नाही, ताल मुरलेला आहे अंगात. आणि गायन असू दे, हार्मोनियम वादन असू दे, भजनाचे साथ असू दे, कीर्तनाचे साथ असू दे, चांगली तुझ्याकडनं व्हायला लागले. आणि असेच तुमच्या सेवा वरच्यावर हो. आणि आईंना पण त्यानिमित्तानं आपण श्रद्धांजली वाहूया, कारण त्या आता नाही तर मी आईंची मुलाखत घेतली. बाळूमामांच्या नावानं सांग मला.